नमस्कार, मी प्रियंका गायकवाड, Pune Prime News मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. रक्षाबंधनाचे औचित्य साधत पिंपरी चिंचवडमध्ये भावासाठी लाडक्या बहिणीकडून मायेची राखी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भोसरी विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे आमदार महेश लांडगे देखील उपस्थित होते. या कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले की बदलापूरमध्ये जो काही प्रताप घडला तो प्रताप माझ्या पिंपरी चिंचवड शहरात घडू देणार नाही, घडल्यास आरोपीला तिथंच ठेचून काढणार हे नक्की, असं ते म्हणाले. कदाचित तुम्हा भगिनींचे प्रेम मला मिळावे यासाठी आम्हा भावंडांना सख्खी बहीण नाही, परंतु संकटकाळी कधीही हाक द्या, हा भाऊ तुमच्या पाठीशी कायम उभा राहील, असंही आमदार महेश लांडगे म्हणाले.
बहिणींना मी एक वचन देतो आणि मला बहिणींनी पण वचन द्यायचं. आज तुम्ही पण वचन घ्या माझ्याकडनं, मी पण तुम्ही पण मला वचन द्या. या पिंपरी चिंचवड शहरामध्ये कुठल्याही जाती धर्माची जर मुलगी असेल, बहीण असेल, माता असेल, तिच्या संग असं घडलं तर आपण सगळा विचार बाजूला ठेवायचा. आणि त्यांनी सांगितलं कोर्टात न्याय देईल, बदलापूरच्या घटनेत काय सांगितलं, कोर्ट न्याय देईल. अशी घटना जर पिंपरी चिंचवडमध्ये घडली तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही माझ्याबरोबर चालायचं, त्याला ठेचून मारायचं काम मी करतो, त्याला ठेचून मारायचं काम मी करतो, तुम्ही माझ्याबरोबर चालायचं. पण त्यावेळेस तुम्ही कुणीच हा विचार करायचा नाही की तो माझ्या नात्यातला नाही, माझ्या जातीचा नाही, माझ्या धर्म.
या बातमीसह इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune Prime News.